Hello friends, welcome back to Jaie's Desi Delights. तर आज आपण बनवणार आहोत आंब्याचा शिरा. चला तर सुरू करू. इथे मी गरम कढईमध्ये साजूक तूप घालून घेते. मी एक वाटी तूप घेतलं होतं. त्यात मी आता सुका मेवा म्हणजेच ड्राय फ्रूट्स तळून घेते. छान असे गोल्डन होईपर्यंत आपण ते ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. छान असे आपले ड्रायफ्रूट्स भाजून तळून झाले आहेत. तर त्यात मी एक ते दीड वाटी रवा घालून घेते. हा रवा आपण छान असं तुपामध्ये भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटपर्यंत आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी दोन आंब्याची प्युरी घातली आहे आणि आता त्यात मी एक चमचा वेलची पूड घालून घेते. छान असं आपलं सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता यात मी केसर दूध म्हणजे सॅफ्रॉन मिल्क घालून घेते. त्याने मस्त फ्लेवर येतो. अजून एक वाटी आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. एक वाटी दूध घालून घेते. दोन ते तीन मिनिटपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता त्यात आपण साखर घालून घेतोय. तुम्ही चवीनुसार कितीही साखर घालू शकतात. दोन मिनिटासाठी मी झाकण मारून घेते आणि इथे आपला आंब्याचा शिरा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा.